गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्ते फॅमिली. आजची सकाळ शारदीय नवरात्र उत्सवाच्या सोबत. तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या आई जगदंबेच्या भक्तांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज चहा नाही, बिस्किट नाही, खारी नाही, आज आहे ओन्ली कॉफी. उपवास आहे ना, त्यामुळे फक्त कॉफी आहे. आणि घट बसवत नाही मी, पण देवपूजेची तयारी चालू झालेली आहे. तुमची झाली का तयारी घटाची? तुमच्या घरामध्ये असतात का म्हणजे घट? कारण आता नवरात्री तर आजपासून सुरू होती आहे, आई जगदंबेचा जागर सुरू होतो आहे. आणि हे आहे आमच्या कोल्हारच्या देवीचे फोटो. आमचं तीर्थक्षेत्र आहे 3.5 शक्तिपीठापैकी त्याचा फोटो होता. आणि फराळाचं सुरू करण्याच्या अगोदर दिदी बोलली, मम्मी मी तुला सगळं क्लीन करून देते, स्वच्छ करून देते, कारण घट नसतात ना, त्यामुळं अंथरूण वगैरे नाही धुवत, मग दिवाळीला स्वच्छ करते मी. पण दिदीने सगळं मला क्लीन करून दिलं, पूर्ण सगळं किचन ओटा, टाईल्स वगैरे स्वच्छ करून दिला, कारण नॉनव्हेज वगैरे बनवलं होतं ना, त्यामुळे सगळं तिने मला स्वच्छ करून दिलं. मग ती बोलली नंतर आणखीन आपण दिवाळीला डब्बे वगैरे ते सगळं आवरू, पण आता मी तुला एवढं स्वच्छ करून देते. तर ती स्वतःवरती चढली आणि तिने सगळं क्लीन करून दिलं. मला बोलली तू नको करू, मग तू फक्त फराळाची तयारी कर. मग तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेतले आणि केली फराळाची तयारी सुरू. ही केलेली आहे बटाट्याची पातळ रस्सा भाजी, जे की वरईच्या दशम्याबरोबर खायची आहे. वरईच्या दशम्या बनवते मी. खिचडी वगैरे साबुदाणा काय आम्ही जास्त खात नाही, त्रास होतो ना त्यांनी, तर तो काय जास्त खात नाही. मला पण शुगरला चालत नाही आणि मुलांनाही त्रास होतो. तर ही बनवली आहे बटाट्याची रस्सा भाजी. इकडे थोडीशी खिचडी करणार आहे साबुदाण्याची, जी बारक्याला आवडते त्याच्यासाठी करणार आहे. आणि इकडे मी तयार करून ठेवलं आहे वरईचं दशमीचं पीठ. वरई, साबुदाणा, हिरवी मिरची, शेंगदाणे असं वाटून घेतले बारीक, आपण डोसे करतो ना त्याप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा पण मी मिक्सरमधनं फिरवून घेतला आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली, ती टाकली, मीठ टाकलं. म्हणजे वरई, साबुदाणा, बटाटा, शेंगदाण्याचा बारीक कूट, हिरवी मिरची असं सगळं मी घावनासारखं पीठ भिजवलं. फक्त घावनाचं आपण आंबवतो आणि हे आंबवलं नाही. तर मी आज या बांगड्या घातल्यात, कशा दिसतात, छान आहे ना? आणि मग सुरू झाली फराळाची वगैरे तयारी करून ठेवली आणि मग मुलांनी पूजा केली. त्याला सगळी मी ही दिव्याची पूजा करून दिली, दिवा तयार करून दिला. आणि तेल मी तिळाचं आणलं आहे, तेलामध्ये टाकली आहे एक लवंग, लवंग आणि भीमसेनी कापूरचा तुकडा टाकला तेलामध्ये. अशा प्रकारे समया मी तयार करून ठेवल्या, त्याला सगळी दिव्यांची तयारी करून दिली आणि त्याची पूजा सुरू झाली. तो बोलला मम्मी आता आरती करून घेतो मी. मी या प्रकारे आम्ही दिवा घट बसवत नाही, पण अखंड दिवा ठेवते मी तेवत देवीच्या फोटोच्या समोर. हे आहे आमचे, त्यांनी किती छान पूजा केली बघा, मळवट वगैरे भरलाय. हे आहे आमच्या घरचे देव. हे आहे सप्तशृंगी माता, ही आहे मळगंगा देवी जी आमची कुलदैवी दैवत आहे, आणि ही कोल्हापूरची अंबाबाईचा फोटो आहे.
आणि खूप जुने फोटो आहेत हे माझ्या देव्हाऱ्यावर आणि देव नाही आहे माझ्या घरामध्ये अजून. बघू आता मोठ्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस देव करायचे. तर आता सध्या एवढेच आहे. आणि त्यांनी चुनरी आणली आहे सप्तशृंगी मातेच्या मूर्तीसाठी. छान अशी पूजा झाली आहे करून, मुलांच्या आरतीची तयारी झाली. पांडुरंगाचा फोटो पण त्यांनी छान पद्धतीने सजवला आणि मळवट वगैरे भरून असा छान पूजा केली. आणि आता आरती म्हटलं आरती करून घ्या, नैवेद्य दाखवूया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मी ते दशम्या करून ठेवता येत नाही ना, गरम गरम करून द्यायला लागतात, त्यामुळे मग मी बाकी सगळी तयारी करून घेतली, फक्त हेच राहिलं होतं. तर दशम्या खूप छान लागतात त्या. आणि अशा पद्धतीने दिवा लावला. आता दिवा याच जागेवर राहील 9 दिवस आणि फक्त त्यामध्ये आम्ही तेल घालत असतो. तर बघा त्यांनी धूप, अगरबत्ती, दिवा लावला आणि वातावरण खूप प्रसन्न झालं. इतकं छान वाटत होतं घरामध्ये, अक्षरशः डोळे असे पाण्याने भरत होते देवाच्या पूजा बघून. आणि आरती सुरू झाली. मुलीने आरती केली, मुलांनी केली, मी पण केली. छान अशी आरती करून घेतली देवीची आणि मग देवीला नैवेद्य दाखवला. नैवेद्य तयार करायला घेतला मग मी आरती झाल्यानंतर. तुमची झाली का पूजा? आमची साधारण 1-1:30च्या दरम्यान पूजा संपन्न झाली. तुमच्या घरामध्ये घट बसले असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि देवीचा असा नैवेद्य म्हणजे फराळाचं हे मी बाहेर आणलं आहे, राजगिरा लाडू, केळी, बटाट्याचा चिवडा वगैरे, आणि घरामध्ये पण बनवलं. ते बघा घरातला नैवेद्य तयार झाला. शेंगदाण्याची चटणी उपवासाची, साबुदाणा खिचडी. बघा या पद्धतीने दशम्या बनतात आणि बटाट्याची पातळ.